नमस्कार, मी श्यामली. आपण पाहत आहात OTT News. दररोज एक गोष्ट या सदरात आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे एका पेनच्या सहीनं देश बदलण्याचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाची गोष्ट. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण देश केवळ स्वतंत्र झाला होता. तो एकसंघ आणि न्याय्य कसा होणार हा खरा प्रश्न होता. हजारो वर्षांचा जातीभेद, धार्मिक तेढ, स्त्रियांवर अन्याय, अस्पृश्यता आणि शिक्षणाचा अभाव हे सगळं नव्या भारतासमोर उभं होतं. अशा वेळी भारताला हवं होतं एक दिशादर्शक तत्व, एक नवा कायदा आणि एक समतेवर आधारित नवा सामाजिक करार, म्हणजेच संविधान. आणि ही जबाबदारी सोपवली गेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. आंबेडकर हे स्वतः त्या समाजातून आले होते ज्यावर हजारो वर्ष अन्याय झाला होता. पण त्यांनी हार न मानता शिक्षण, संघर्ष आणि विद्वत्ता याच्या जोरावर London School of Economics, Columbia University सारख्या नामांकित विद्यापीठातून उच्च शिक्षण घेतलं. त्यांना माहिती होतं की कायदा कसा असावा, समाज कसा न्याय्य असावा आणि देश कसा टिकावा. त्यांनी संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून काम करताना जवळपास दोन वर्ष, अकरा महिने, सतरा दिवस, दिवस रात्र संविधानाच्या एक एक कलमावर मेहनत घेतली. त्यांनी भारताच्या विविध प्रांतातील चालीरीती, परंपरा, इंग्लंड अमेरिकेचं संविधान, बौद्ध विचारसरणी आणि स्वतःचे अनुभव यांचा अभ्यास करून एक असं संविधान तयार केलं जे जगातलं सर्वात मोठं लोकशाही संविधान ठरलं. या संविधानामुळे प्रत्येक नागरिकाला मूलभूत हक्क मिळाले. जात, धर्म, लिंग या आधारावर भेदभाव बेकायदेशीर ठरला. स्त्रियांना पुरुषांइतकेच अधिकार मिळाले. शिक्षण, आरक्षण, निवडणूक, न्यायालय यांची स्पष्ट रचना झाली. आणि हे सगळं एका बंदुकीच्या नव्हे तर एका पेनच्या सहीनं घडलं. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताने आपलं संविधान स्वीकारलं आणि डॉक्टर आंबेडकरांचं स्वप्न सत्यात उतरलं. तर ही होती आजची गोष्ट. आपण आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पाहत राहा OTT News. आणि दररोज एक गोष्ट या सदरात मी आपल्यासाठी नवनवीन गोष्टी नक्की घेऊन येणार आहे. आपण आपले अभिप्राय नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि बघत रहा OTT News.